बदलापूर रेल्वे स्थानकात एम आर व्ही सीने जुनेच सरकते जिने लावून रेल्वे प्रवाशांची घोर फसवणूक केली आहे. त्यामुळे कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचा इशारा महाविकास आघाडीने दिला आहे. बदलापूर रेल्वे स्थानकात गेल्या दोन ते तीन वर्षांपासून विकास कामे सुरू आहेत. याच विकास कामांचा भाग म्हणून सरकते जिने लावण्याचं काम सुरू आहे. मात्र इथे जुने गंजलेले जिने लावले जात असल्याचा प्रकार काही दिवसांपूर्वीच उघडकीस आला होता. त्यानंतर आज महाविकास आघाडीच्या नेत्यांनी रेल्वे स्थानकात जाऊन या सरकत्या जिन्यांची पाहणी केली, तेव्हा हे जिने कुठेतरी वापरले असल्याचं स्पष्ट झालं. या प्रकरणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी रेल्वे प्रशासनासोबत पत्रव्यवहार केला असून आज रेल्वे स्थानकात सरकत्या जिन्यांची पाहणी केली. येत्या आठ ते दहा दिवसात जुना जिना काढला नाही तर एम आर व्ही सी कंपनीच्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचा इशारा महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
दूधचं दूध आणि पाणीचं पाणी झालेलं आहे. गेल्या दोन महिन्यापासून आम्ही वारंवार सांगतो की बदलापूरकरांच्या माती हा दहा वर्ष वापरलेला जिना इथं आमच्या बदलापूर माती मारलेला होता. आज आम्ही यांना वरिष्ठ अधिकारी एम आर व्ही सी तुमच्या माध्यमातून पुन्हा सांगतो, एम आर व्ही सी म्हणजे ही रेल्वेची कॉन्ट्रॅक्ट कंपनी आहे आणि या कॉन्ट्रॅक्ट कंपनीनं हा वापरलेला जिना बदलापूरच्या इथं लावलेला आहे. आमचा नेहमी मागणी हीच आहे, पत्रव्यवहाराच्या माध्यमातून खासदार साहेबांनी पत्रव्यवहार केलेला आहे की हा जिना ज्यांनी लावलेला आहे M R V C company यावरती गुन्हा दाखल झालेला पाहिजे. कारण की बदलापूरच्या रेल्वे स्टेशनवरून जवळपास दीड लाख लोक दररोज येणं जाणं करतात. अशा परिस्थितीमध्ये जर हा जुना जिना इथं लावलेला आहे आणि सध्या पण इन्स्टॉल केलेला आहे, वारंवार पत्रव्यवहार करून पण अशा परिस्थितीमध्ये इथं जर उद्या कुठला घातपात झाला, इथं काही अपघात झाला, याला दोषी कोण? म्हणजे रेल्वे प्रशासनाच्या बाबतीत मला एवढी माहिती आहे की रेल्वे प्रशासन कुठलीही जुनी गोष्ट वापरत नाही आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात हा जिना इथं लावलेला आहे, पंधरा वर्ष वापरलेला आहे जिना, तो तुम्ही बदलापूरच्या माती वापरू शकत लावू शकत नाही. मा आणि हे आग्रहाची विनंती आहे माझी की हा जिना येणाऱ्या काही दिवसात काढलाच पाहिजे. येणाऱ्या आठ ते दहा दिवसात त्यांनी जिना नाही काढला तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून एम आर व्ही सी ही जी कंपनी आहे त्याच्या अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल आम्ही करणार आहोत.
गुन्हा तर दाखल झालाच पाहिजे, कारण बदलापुरांची वारंवार या रेल्वे प्रशासनाने जे पण कॉन्ट्रॅक्ट ज्यांना दिलेत त्यांच्याकडून वारंवार फसवणूक होत आहे. हे जुने जिने बसवणे असू देत किंवा इथे असुविधा एवढ्या झालेल्या आहेत, काम गेली दोन वर्ष सुरू आहे पण इथे कुठल्याही सुविधा आत्तासुद्धा उपलब्ध नाहीत. जिना बघितला तर आत्ता तिथे म्हणजे गंज लागलेला आहे त्या जिन्याला, जुन्या वायरिंग्स त्या जिन्यात दिसत आहेत, आत्ता ऑइलिंग केलेलं आहे त्याला. म्हणजे अशा सडक्या वस्तू आमच्या बदलापूरकरांच्या माथी मारून बदलापूरकरांना फसवण्याचाच हा एक प्रताप चालू आहे. आणि बदलापूरमध्ये या रेल्वेतनं माणसंच वाहतूक होत आहेत ना, इथे काय जनावरं जात नाही आहेत. जर का बेर बदलापूरचे माणसं इकडनं जात आहेत, बदलापूरच्या नागरिकांना जर सुविधा देण्याचा यांचा विचार नाही आहे, जर जुन्या सुविधा देणार असतील तर ही बदलापूरकरांची फसवणूक आहे, म्हणून याच्यावर गुन्हा दाखल होणारच.